नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळी. आपण मेंढ्या सोडल्या आहेत. हे बघा, इकडे कांदा टाकलेले आहेत आपण. हे बघा, कशा मोकार चरतायत. हे बाकीच्या कशा पळतायत खाली वावरामध्ये. हय. बघा, इकडे पण बाकीचे कांदे आहेत घेतलेले. हे बघा, अर्धे जाखेले. हे बघा, इकडे पण जाखलेले आहेत. हे बघा, असे जाखलेले आहेत कांदा इथं पण. हे बघा, हे बघा, मस्त वाडा बिडा पण ठोकलेला आहे. पाऊस येईन त्यामुळं इथे ठोकलेला आहे. हे बघा, एक घरामध्ये मेंढर जातात पाऊस आल्यावर. हे बघा, मस्त वातावरण आहे आता. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आपला साधा भोळा ब्लॉग आहे, नक्की शेअर करा, लाईक करा मित्रांनो.